अशी सभा होणार आहे. काय सांगाल, काय चर्चा करण्यात येईल?
मी डॉक्टर हंसराज वैद्य, ज्येष्ठ नागरिक उत्तर विभाग, प्रादेशिक विभाग फेस्कॉमच्या वतीनं आम्ही येत्या 31 तारखेला ज्येष्ठ नागरिकांचा एक भव्य बैठक घेतोय, सभा घेतोय. ही सभा वार्षिक सभा म्हणून आम्ही घेतोय आणि ह्या सभेचा उद्देश असा आहे की आमचे खेड्यापाड्यात जे घरोघर 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जागृत करणं आणि संघ शक्ती वाढवणं, की प्रत्येक गावामध्ये जिथे गाव तिथे आमचा संघ तयार झाला पाहिजे असं आमच्या फेस्कॉमची घोषणा आहे आणि त्यांना प्रबोधन करणं हे आमचं कर्तव्य आहे असं त्यांनी ठरवून दिलेलं आहे. त्या संदर्भाने आम्ही 31 तारखेला येत्या मेच्या आम्ही एक मोठी सभा, महासभा घेत आहे. याचा उद्देश असा आहे की आता तुम्हाला माहीत आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती तथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत लवकरच. त्या पार्श्वभूमीवर दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सगळे नेते आता कामाला लागलेले आहेत आणि प्रचार आणि प्रसार सुरू झालेला आहे. आता तुला कालच पाहिलं तुम्ही की देशाचे संरक्षण मंत्री नांदेडला आले आणि त्यांनी उद्घाटन करून गेले 2 प्रचार सभेचं. त्या संदर्भाने आम्ही ज्येष्ठ नागरिकांना उत्साहित करण्यासाठी, त्यांचं प्रबोधन करण्यासाठी की आता येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये त्यांचा खूप मोठा रोल राहणार आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये. तर आम्ही त्यांना असं सांगू इच्छितो आणि ह्या सर्व राजकीय नेत्यांनाही हे सांगू इच्छितो की जोपर्यंत तुम्ही ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न तुमच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये जाहीर करत नाहीत, घेत नाहीत, तोपर्यंत आता आम्ही मतदान करायचं नाही असं ठरवलेलं आहे. जो कोणी आमचे प्रश्न उचलेल, जो कोणता पक्ष आमचा प्रश्न त्याला सिद्ध करू इच्छितो आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांना प्रतिमहा 3500 ते 5000 मानधन देऊ इच्छितो, देण्याचं कबूल करतो, त्याच पक्षाला आम्ही मतदान द्यायचं आता ठरवत आहोत. ही सभा आमची खूप महत्त्वाची सभा आहे. या सभेला आम्ही अनेक नेत्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला, पण त्यापैकी आपल्या नांदेड उत्तरचे आदरणीय आमदार कल्याणकर बालाजी कल्याणकर साहेब येतो येतो म्हणून त्यांनी कबूल केले आणि ते येणार आहेत. तसेच बाबाजींचाही आशीर्वाद लाभणार आहे. ह्या सभेमध्ये आम्ही सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना हे सांगणार आहोत की जो आपले प्रश्न हाताळतो, सहानुभूतीने हाताळतो, सहानुभूतीने तडीस नेतो आणि आम्हाला प्रतिमहा इतर राज्याप्रमाणे जसे आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, पंजाब, हरियाणामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मानधन देतात, त्या धर्तीवर आम्हालाही महाराष्ट्रामध्ये जर आमच्या ज्येष्ठ नागरिकाला मानधन मिळत असेल तरच आम्ही त्यांना पक्षाला मतदान करणार आहोत, अन्यथा आम्ही नोटाला मतदान करणार आहोत असं या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत. आणि त्याच्यासाठी आमची ही सभा फार महत्त्वाची ठरणार आहे. तरी सर्व 60 वर्षाच्या वरील ज्येष्ठ महिला पुरुषांना अशी विनंती करतो आम्ही की त्या दिवशी त्यांनी कौठा, नवीनकौठा गुरुद्वारा डेरा तिथे 9:30 ते 10 वाजता दरम्यान सगळ्यांनी जमावं आणि या सभेला सगळ्यांनी यावं हे असे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.